विखे निवडणूक लढवणार का?
नाही, सुजय विखे तर लोकसभा निवडणूक लढवणार आहे तर अगोदरपासून मी त्या गोष्टीवर ठाम आहे. मी कधी त्याच्यातून माघार घेतलीच नाही. मी कायम हे म्हणत आलो आहे की मी लढवणार. 3 वर्षापासून मी पळतोय, लोकांमध्ये जातोय, प्रयत्न केलेत, निवडणूक 100% लढवणार.
आपण कुठल्या पक्षातून लढवणार असं काही फिक्स झालं आहे का? एक चर्चा आहे की आपण BJPमध्ये प्रवेश करणार, लढवणार.
नाही तर नाही, आता उद्या चित्र स्पष्ट होईल माझ्या मते. एक दिवस थांबू आपण आणि जे काय चित्र असेल ते उद्या स्पष्ट झाल्यावर आपल्या सगळ्यांनाच कळेल. ते काय त्याच्यामध्ये काय लपून राहण्यासारखा विषय नाही. तर माझ्या मते एक दिवस, मी 2 दिवस म्हटलो होतो परवा, आता एक दिवस म्हणतो, एक दिवस थांबा, लगेच सगळं समोर येईल.
उद्या थांबणार किती वाजेपर्यंत प्रश्न आपल्याला?
12 वाजेपर्यंत उद्या चित्र स्पष्ट होऊन जाईल, उद्या दुपारपर्यंत साधारण.
पण आपण जर BJPत भेटला तर,
पाटलांचा काही संबंधच नाही याच्यामध्ये. हा निर्णय डॉक्टर सुजय विखेचा आहे. माझे वडील आणि आम्ही आपले आपले निर्णय घ्यायला सक्षम आहोत. त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, मी माझा निर्णय घेईन.
पण BJPच्या ते नेते आहेत त्यांच्याशी जवळीक फार वाढलेली आहे, BJPत प्रवेश करणार का?
फक्त BJPच्या नेत्यांचं का, जो माणूस जनमानसामधला असेल, कोणी नेता कुठल्याही पक्षाचा, मी त्याच्या संपर्कात असतो. BJPमध्ये कर्डिले साहेब बरोबर माझा किती वर्षापासून संबंध आहेत, किती ऋणानुबंध आहेत. असं नाही की आजच काय आमची मैत्री झालेली आहे. काही सेनेचे नेते असतील जे अतिशय चांगलं काम करतात. शेवटी जो माणूस जनतेसाठी काम करेल आणि प्रयत्न करेल, कुठल्याही पक्षाचा असू, माणुसकी या नात्याने आपण आता फडणवीस साहेब आहेत, चांगलं काम करतात, तर म्हणजे माझं वैयक्तिक त्यांचं काम आवडतं म्हणून मी त्यांच्या संपर्कात असतो. तर व्यक्ती कोण चांगलं काम करतो समाजासाठी ते महत्त्वाचं आहे. बाकी त्याच्यामध्ये काय कोणता पक्ष याला महत्त्व नाही.